मंडळी नमस्कार, मी श्रीकृष्ण पाटील, उपसंपादक Jay Bharat News जत, आणि आपल्यासमोर आहेत संपादक दिनराज वाघमारे. आम्ही दोघं आज या ठिकाणी जत येथील श्री यल्लमा देवीच्या यात्रेची तयारी कुठंपर्यंत आल्या ते पाहण्यासाठी आलो आहोत. आत्ताच आम्ही जत येथील यल्लमा देवीचे पुजारी स्वप्नील कोळी यांची यात्रेसंदर्भात मुलाखत घेतली.
नमस्कार, मी श्री यल्लमादेवी जत ग्राम पुजारी. अ, यात्रा ह्या वर्षी दोन हजार चोवीसला मार्गशीर्ष महिन्यात सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीसला भरणार आहे. सव्वीस तारखेला देवीचा कार्यक्रम म्हणजे गंधाचा कार्यक्रम असतो आणि सत्तावीस तारखेला देवीचा नैवेद्य आणि अठ्ठावीस तारखेला कीच असतो आणि अठ्ठावीस तारखेला कीच झालं की मंदिर बंद होतं आणि तीस तारखेला मंदिर ओपन होणार आहे आणि सर्वांनी यात्रेत यावे.
आता आपण या ठिकाणी यात्रेची जी तयारी चालू आहे त्या तयारीच्या ठिकाणी आलेलो आहोत. जत येथील श्री यल्लमा देवीची यात्रा ही लाखो भाविक भक्तांचे श्रद्धास्थान आहे. जतचे श्रीमंत नरेश डफळे महाराज हे यापूर्वी संस्थान काळात श्री सौंदत्ती येथील श्री यल्लमा देवीचे दर्शनासाठी जाऊन येत होते. त्या काळी वाहनं नव्हती, त्यामुळे ते घोड्यावरून आपल्या लवाजमासह पौर्णिमेच्या अगोदर येथून निघायचे आणि पौर्णिमेला श्री यल्लम्मा मातेचे दर्शन घेऊन जतला परत यायचे. श्री यल्लम्मा देवीचे ते निशिम भक्त होते. यल्लम्मा देवीचे श्रद्धा आणि भक्ती यामुळे ते जर पौर्णिमेला न चुकता श्री सौंदत्ती या ठिकाणी आपल्या लवाजमासह दर्शनासाठी जात होते. कालांतराने श्री डफळे महाराजांचे वय झाले आणि त्यांना घोड्यावरून तेवढ्या लांबचा प्रवास करणे जमेना. त्यानंतर त्यांनी श्री यल्लमा देवीला साकडे घातले. देवी म्हटले, माझं वय झालेलं आहे आणि मला पूर्वीसारखं घोड्यावरून आपल्या दर्शनाला येता येत नाही, तरी आपण यातून मला मार्ग सांगावा. देवी त्याच रात्री श्री डफळे यांच्या स्वप्नामध्ये आले आणि देवीने सांगितले, महाराज तुम्ही काही चिंता करू नका, तुम्ही येते वेळे पालखी आणि लवाजमा घेऊन या आणि श्रीची पालखी म्हणजे माझी पालखीच्या ह्याच्यामध्ये माझी मूर्ती ठेवा आणि त्या ठिकाणी आरती ती करून तुम्ही मला जतकडे घेऊन चला, जतनगरीमध्ये तुमच्या घेऊन चला. महाराजांना तो साक्षात्कार वाटला आणि महाराजांनी पौर्णिमेला म्हणजे पौर्णिमेच्या अगोदरच आपला राजवाड्यातील सगळा लवाजमा घेऊन सौंदत्ती या ठिकाणी श्री यल्लमा देवीला आणण्यासाठी ते निघाले. खरं ज्या वेळेला महाराजांच्या स्वप्नात येऊन देवीने सांगितले होते की महाराज, तुम्ही ज्या वेळेला मला तुमच्या नगरीमध्ये घेऊन जाताला त्यावेळी तुम्ही मला पालखीत बसवल्यानंतर अजिबात मागे फिरून बघायचं नाही, कसलंही संकट येऊ दे, काही येऊ दे, तुम्ही जर पाठीमागे बघून बघून जर पाहिला तर मी त्या ठिकाणी अदृश्य होईन. त्यानंतर महाराजांनी देवीला आणण्यासाठी सौंदत्ती या ठिकाणी गेले. सौंदत्ती या ठिकाणी महाराजांनी देवीची यथोचित पूजा केली. महाराजांनी देवीची पालखी पालखीत देवीची मूर्ती बसवले आणि त्यानंतर ते लवाजम्यासह सौंदत्ती ते पुढे जतकडे निघाले. ज्यावेळी ते सौंदत्तीवरून मजल दर मजल करत देवीची पालखी घेऊन पुढे येत होते त्यावेळेला देवीच्या पायातील पंजनाचा आवाज त्यांना सारखं म्हणजे जाणवत होता, छुन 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 छुन. ज्या वेळेला ते कोकटनूर या ठिकाणी आले त्या ठिकाणी एकदम देवीचा पंजनाचा आवाज बंद झाला आणि महाराजांनी पाठीमागे फिरून बघितले त्यावेळेला एकदम मोठा विजेचा कडकडाट झाला आणि त्या ठिकाणी देवी असे अंतर्ध्यान पावले. त्यानंतर निराश मनाने महाराज जतला हे जतनगरीत आले आणि डफळे वाड्यामध्ये आल्यानंतर त्यांना म्हणजे असं वे वेगळंच वाटायला लागलं, म्हणजे अस्वस्थ वाटायला लागलं. त्यानंतर त्याच रात्री देवीने महाराजांना येऊन सांगितले, महाराज तुम्ही चिंता करू नका, मी तुमच्याबरोबर या ठिकाणी आलेला आहे आणि आपल्या इथून जो वडा वाहतो त्या वड्याच्या काठी माझी तुम्ही स्थापना करा आणि मी तुमच्याबरोबरच कायम आहे आणि डफळे राजघराण्यावर माझे कायम आशीर्वाद असतील. तेच आजचे आज जे गंधर्व वड्याकाठी जे मंदिर आहे ते मंदिर महाराजांनी त्यावेळेला बांधलेले मंदिर आहे आणि त्याच ठिकाणी देवीची स्थापना केल्यामुळे हे डफळे राजघराण्याचे आराध्य दैवत झालेलं आहे.
मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे. अवघ्या विश्वाचं आराध्य असलेले आदिशक्ती आदिमाया स्त्रीशक्तीचं रूप असलेल्या रेणुका देवी अर्थात यल्लमा देवीची जतची यात्रा ही अत्यंत एक मोठा लोकोत्सव असतो. आठ ते दहा लाख लोक दरवर्षी यात्रेला जत नगरीमध्ये येतात आणि जवळजवळ पंधरा दिवस हा उत्सव सुरू होतो. आज एकोणीस डिसेंबर आहे आणि यात्रेच्या तयारीला सुरुवात झालेली आहे. आमचे मित्र श्रीकृष्ण पाटील यांनी जतमध्ये यल्लमा देवीची स्थापना कशी झाली आणि त्यामागचा इतिहास काय आहे हे आपल्याला सांगितलं. आणि या स्थापनेनंतर या यात्रेला राजाश्रय अर्थात डफळे संस्थांचा आश्रय मिळाल्यामुळं एक मोठी यात्रा या ठिकाणी भरते आहे. आणि पूर्वी लोक बैलगाड्यांनी यायचे आणि आता मोटार आणि वाहनांनी येतात आणि हा लोकोत्सव असतो. पाठीमागे सर्व पाळणे आणि खाऊचे स्टॉल, अन्य जे स्टॉल आहेत, विविध विक्रेत्यांचे स्टॉल आहेत, तर त्याची आता लगबग सुरू आहे. सगळ्या ज्या जागा आहेत या प्रतिष्ठानच्या, या यात्रा परिसरातल्या जागेंची आखणी झाली आणि स्टॉलवाल्यांना म्हणजे विशेषतः व्यावसायिकांना ह्या सर्व जागा दिलेल्या आहेत आणि त्याची उभारणी सुरू आहे. खंडागळे प्रसिद्ध मेवा मिठाईचं जे ठिकाण आहे, तर मेवा मिठाईची दुकानं सुरू आहेत. काही ठिकाणी पूजेच्या साहित्याचं असतं, खेळणे पाळणे असतं, खेळणे पाळणे असतात, कपडे असतात, खाऊ गल्ली असतात आणि मोठे जे पाळणे असतात वेगवेगळे पद्धतीचं, तर अशी यात्रेचं या ठिकाणी स्वरूप असतात. असंख्य मंडळी या ठिकाणी येतात. विशेषतः जे किन्नर आहेत, जे देवदासी आहेत, तर अशी मंडळी मोठ्या प्रमाणात या यात्रेला येतात. आणि पहिला दिवस यात्रेचा गंदोटीचा ते आमोशा या कालावधीमध्ये जवळजवळ पाच दिवस असतात. हे यात्रेचे प्रमुख मुख्य दिवस असतात. परंतु यात्रा आता आज उद्यापासून भरायला सुरुवात होते आणि जवळजवळ ही जानेवारी पाच ते दहा तारखेपर्यंत ही संपूर्ण यात्रा फुललेली असते आणि लाखो भाविक येतात. आई उद्धवच्या गजरामध्ये भंडाऱ्याची उधळण करतात, लिंब नेसून आपला नवस फेडतात आणि या ठिकाणी मनोभावे श्री यल्लमा देवीच्या आराधनेमध्ये हा सर्व जनसागर आलेला असतो. आणि श्री यल्लमा देवी प्रतिष्ठान जत याचे जे अध्यक्ष आहेत श्रीमंत शार्दूलराजे डफळे आणि जत नगरपालिका, जत महसूल प्रशासन असेल, तर ही स पोलीस प्रशासन असेल, तर ह्या सर्व मंडळी मिळून ही सर्व यात्रा भरवतात. मागच्या वेळी यात्रेला पोलिसांच्या गलथान कारभारामुळे यात्रेला गालबोट लागण्याचे प्रकार झालेले आहेत. मात्र यावर्षी आमदार गोपीचंद पडळकर यांनी पहिल्याच दिवशी बैठकीमध्ये अधिकाऱ्यांना सक्त सूचना दिलेल्या आहेत आणि यात्रेत कोणत्याही प्रकारे अनुचित प्रकार घडणार नाही, कोणालाही त्रास देणार होणार नाही असं आश्वासन दिलेलं आहे. Jay Bharat News bureau, Jat.